अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल सफा कोकणी न्यूज चॅनल. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आपल्या वार वडिलांनी बोललेलं आहे की दोन चीजशी दोन चीजाच्या करीब मोप सांभाळून जावा. एक असतं पाणी आणि एक असतं आग. सध्या पावसाचा दिसात सुकलेलं झरणं आपल्यास कुदरती मनाजर पेश करतात आणि आपल्या दिलाला लुभवतात. चाहत ना चाहत असताना आपल्याला वाटतं त्या झरणाची करीब जावा आणि त्याची मजा घ्यावी. एक फॅमिली जी के दिल्लीशी सैर व तफरीच्या घरशी लोणावल्याला येतं, त्यांचं एक घरोली प्रोग्राम असतं, तो अटेंड करतं आणि आपल्याच वापसीच्या रस्त्यावर असतं आणि ती एक खतरनाक हादिसाची शिकार होऊन आपल्या जिंदगीचो खात्मो करून घेतं. मौत बरहक आहे, पण आपल्यापासून काही लापरवाही झाली नाही पाहिजे. ही खबर आपल्याला नश्र करायचो आमचो मकसद इतकोच की आपण सगळ्यांनी जसं बोलला गेलाय ना कोकणीत की अति थत माती, तर खच्च्या चीजाचा अति करू नये. सैरो तफरीह करवी जरुरी आहे, पण आपल्यास जानचो ख्याल करून, का के ये जिंदगी न मिलेगी दोबारा. पेशात तर दर्दनाक आणि खतरनाक मनाजिर जी के ह्या हादिसाचा शिकार झाली. बघता बघता तो सात जिंदगी आपल्या जानशी हात धुवून बसल्या. तेव्हा आमच्या सगळ्या नाजरींशी एक खास दरखास्त आहे की जेव्हा तुम्ही पण खत सैर तफरी कराल, खास कर आमच्या आपल्या नौजवानशी, तेव्हा ऐशी काही हरकत नको करू ज्याने की जानशी हात धुवणं लागल. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन बात खबरच्या संगात.
हाय हाय, काढली. जॅकेट दिलं का यांचं? मी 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 काढतोय. हाय सर, मी काढतोय.
निलेश भाऊ, तिथेच ना झाडांच्या मुळे ह्या साईडला.
शिफ्टर पाठवून दे फक्त. लावले का नाही?
मुलगा आहे वाटतं.
मुलगीच आहे ना? तीन मुली होत्या.
तीन मुली, चार मुली आणि एक मुलगा.
एकच मुलगा आहे. बारका मुलगा आहे. अजून एक मुलगी आणि एक मुलगा राहिला मग.
हा, एक मुलगी आणि एक मुलगा राहिला.
हम्म, कमी जास्त थोडंफार एक दोन.
हा का? कमी काय असते, पाच मुलगा लहान आहे वाटतं.
तीन तीन पाच सात आहे.
लहान आहे हो ती मुलगी पण.
ती पण मुलगीच आहे. छोटे छोटे हो, पोरं. बघा ना. असं वाटत पण नाही गेली.
नीट नीट डोकं पुढच्या बाजूला ठेवा. नाही राहू दे आता काय.
चालेल चालेल, काय नाही.
अं, किती साईडला आहे ना?
चला घेऊन लगेच वर.